तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय अंतर्गत कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज चौदा वर्ष सूब्रतो मूखर्जी फूटबॉल स्पर्धेला विभागीय क्रीडा संकुल संभाजीनगर येथे प्रारंभ झाला. स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ व उपायुक्त कोल्हापूर महानगरपालिका साधना पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, सॉकर रेफरी असोसिएशन सचिव प्रदीप साळोखे, क्रीडा शिक्षक सुरेश चव्हाण व विविध शाळेतील क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक, विद्यार्थी उपस्थित होते. स्पर्धेला कोल्हापूर सॉकर रेफरी असोसिएशन यांच्यामार्फत पंच उपलब्ध करण्यात आलेले आहेत. या स्पर्धेतील सर्व गटातील विजय उपविजय शाळेला राष्ट्रीय खेळाडू कैलासवासी अवधूत घारगे यांच्या स्मरणार्थ त्यांचे वडील राजेंद्र घारगे यांच्यामार्फत आकर्षक ट्रॉफी देण्यात येणार आहे. New model English medium school Vijay विरुद्ध नेहरू हायस्कूल एक शून्य. न्यू मॉडेलकडून आसद शेख याने एक गोल केला. दुसरा सामना पोद्दार स्कूल विजयी विरुद्ध विद्यापीठ हायस्कूल एक शून्य. पोद्दारकडून राजवर्धन चौधरी याने एक गोल केला. तिसऱ्या सामन्यात सेंट झेवियर्स हायस्कूल विजयी विरुद्ध Prince Shivaji English medium school तीन शून्य. सेंट झेवियर्सकडून आयुष सरनाईक याने दोन तर सोजल जोशल आवळे याने एक गोल केला. चौथ्या सामन्यात राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूल जुना बुधवार विजयी विरुद्ध माईसाहेब बावडेकर माध्यमिक विद्यालय एक शून्य. जुना बुधवारकडून रमजान शेख याने एक गोल केला. पाचव्या सामन्यात स म लोहिया हायस्कूल विजयी विरुद्ध प्रायव्हेट इंग्लिश मीडियम स्कूल दोन शून्य. स म लोहियाकडून साईराज तिवरे, अथर्व हेगडे यांनी एक गोल केला. सहाव्या सामन्यात छत्रपती शाहू विद्यालय सी बी एस ई विजयी विरुद्ध न्यू इंग्लिश मीडियम स्कूल जरगनगर एक शून्य. शाहू विद्यालयाकडून आर्यन रुमाले यांनी एक गोल केला. सातव्या सामन्यात भाई माधवराव बागल हायस्कूल विजयी विरुद्ध ॲस्टर पॅटर्न हायस्कूल सहा शून्य. बागल हायस्कूलकडून अमित हेगडे यांनी तीन, कार्तिक नायडू याने दोन तर इखलास बागवान याने एक गोल केला.
आठव्या सामन्यात भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल विजय विरुद्ध राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूल जुना बुधवार एक शून्य. भारती विद्यापीठकडून अथर्व पडवळे याने एक गोल केला. नवव्या सामन्यात संजीवन इंग्लिश स्कूल कदमवाडी विजय विरुद्ध चाटे स्कूल माध्यमिक एक एक. संजीवनकडून अथर्व पाटील याने एक तर चाटे स्कूलकडून आदर्श जाधवर एक गोल केला. संजीवन कदमवाडी दोन एकने टायब्रेकरवर विजयी. दहाव्या सामन्यात माईसाहेब बावडेकर अकॅडमी विजय विरुद्ध शिवाजी मराठा हायस्कूल एक शून्य. बावडेकर अकॅडमीकडून राजवीर डकरे यांनी एक गोल केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.